लोकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी आणि देशाच्या राष्ट्रध्वजाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी देशात आझादी का अमृत महोत्सव उपक्रम राबवण्यात येत असून स्वातंत्र्याच्या 76व्या वर्धापन दिनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे या दाम्पत्यांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झापवाडी येथील मुला मुलींना स्वतंत्र फिल्टर बसवून पाणी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते भारत मातेचे प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास सलामी देण्यात आली. सरदवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ध्वजारोहणास विविध मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रध्वजाची पूजा करून ध्वजारोहण करण्यात आले. 76व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या संकल्पनेतून व सौजन्याने बसविण्यात आलेल्या वॉटर फिल्टर शुद्धीकरण यंत्राचे लोकार्पण गट शिक्षण अधिकारी मंजुषा साळुंखे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी लोकार्पण सोहळ्यास माजी नगराध्यक्ष किरण डगळे, भगवान करपे, उद्योजक दीपक करपे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. तसेच उपनगर भागातील मुलांना नवीन अंगणवाडीची व नवीन वर्गखोलीची मागणी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी वारंवार करत गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे साकडे घातले. शासनाच्या मदतीची वाट न पाहता असंख्य उपक्रम माजी नगरसेवक सोमनाथ पावसे हे स्वतः सौजन्याने करीत असल्याने त्याचे कौतुक देखील गट शिक्षण अधिकारी मंजुषा साळुंखे यांनी केले. यापूर्वीही सिन्नरचे ज्येष्ठ वकील भगवान करपे यांनी या शाळेस एक जलकुंभ बांधून दिल्या त्याबद्दल त्यांचेही आभार मानण्यात आले. विविध उपक्रमांनी येथील 76वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
15 ऑगस्ट आणि सिन्नर शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झापोळी या ठिकाणी आजचा 15 ऑगस्टचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष करपे वकील सर, आमचे सहकारी पावसे साहेब, तसेच कविवर्य भाऊसर सर आहेत, विजयजी मोरे आणि पावसे साहेबांना खंबीर असे साथ देणाऱ्या आमच्या पावसे वहिनी, तसेच सर्व प्रमुख उपस्थित सदगीर भाऊ पण मागे उभे आहेत, ते पण थोडे हसायला लागले होते वहिनीचं नाव घेतलं घेतलं. आणि सर्व विद्यार्थी मित्र, बंधू भगिनींनो आणि परिसरातील सर्व नागरिकांनो, सर 15 ऑगस्टचा दिवस आणि 26 जानेवारीचा दिवस हा जो असेल प्रत्येक लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत साजरा करण्यासारखा दिवस असतो. सकाळी उठायचं, कडक मस्त प्रेसवाले कपडे घालायचे, सूट बूट क्लीन क्लिअर करायचं आणि बाहेर निघायचं. तर लहानपणी खूप ऊर्जा राहायची. तर हा दिवस सर प्रत्येकाच्या भारतीयाच्या मनामध्ये बिंबवलेला दिवस आहे. कारण की महात्मा गांधी असेल, लाला लजपतराय असेल, भगतसिंग असेल, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असेल, बिरसा मुंडा असेल, या सर्वांच्या कर्तृत्वाने आजचा हा आपण दिवस साजरा करत आहोत. की त्यांनी 1947 सालीच्या आधी असेल त्यावेळेस बलिदान देऊन आपल्या सर्वांना हे स्वातंत्र्य दिनाचं एक साम्राज्य उभं केलं. त्या दिनानिमित्त मी सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सिन्नर वासियांना मी माझ्या परीने शुभेच्छा देतो. आणि जर मी प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी हजर असतो, पहिलीचे मुलं असेल, दुसरीचे मुलं असेल, तिसरीचे मुलं असेल, चौथीचे असो, ज्या कॉन्फिडन्सने या ठिकाणी येऊन बोलतात तो कॉन्फिडन्स अजूनही आमच्यामध्ये नाहीये. म्हणजे खूप विशेष वाटलं की एक पहिलीची मुलगी येऊन तिरंग्याविषयी आपल्याला एक माहिती देते. नक्की तिचं अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे, सर्वांचं विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यासाठी. पण त्याबरोबर तुम्ही शिक्षक वर्ग, तुम्हाला खूप सॅल्यूट आहे की त्यांना प्रोत्साहन करता की पहिलीचा विद्यार्थी इथे येऊन बोलवणं आणि त्यांना ऊर्जा देण्याचं काम आपल्या सर्वांना होतो. नक्कीच या दिनानिमित्त मी तुम्हाला सर्व शिक्षक बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्याच प्रयत्नातनं आणि पावसे साहेबांच्या प्रयत्नातनं आपण इथे पाचवीचा वर्ग सुरू केलेला आहे. आणि आज मला विद्यार्थ्यांची जी प्रगती दिसते आहे, गुणवत्ता दिसते आहे, याचं श्रेय मी सर्व माझ्या शिक्षकांना देते आहे. आज अनुष्का सारखी जी मुलगी आहे, छोटीशी इयत्ता पहिलीची चिमुकली मुलगी ज्या वेळेस राज्यगीत म्हणते त्यावेळेस माझे शिक्षक यांचे प्रयत्न इथे मला दिसून येत आहेत. इथे जमलेले सर्व जे पालक आहे, ह्या पालकांना मी एवढं सांगू इच्छिते का आमचा शिक्षक खूप प्रयत्न करतो आहे, पण त्याला जर कधी तुम्ही थोडी साथ दिली तर नक्कीच एक चांगली शाळा नावारूपाला इथे येणार आहे, एक चांगला गुणवंत विद्यार्थी इथे तयार होणार आहेत. मी ह्या तालुक्यात 2017ला रुजू झाले. तालुक्याची परिस्थिती जर बघायला गेलं तर पर्यवेक्षकीय यंत्रणा एकदम कमी होती, तरी देखील मला माझ्या 100% शिक्षकांनी साथ दिली आणि तालुका जो आहे आपण पूर्ण नाशिक जिल्ह्यात टॉपवर नेऊन ठेवलेला आहे. मग इथे क्रीडा असू देत, सांस्कृतिक स्पर्धा असू देत किंवा गुणवंत विद्यार्थी पुरस्कार असू देत, याच्यात सगळ्या ठिकाणी आपण पुढेच आहोत. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की माननीय सीओ मॅडम यांचा आवडीचा विषय होता स्पेलिंग बी स्पर्धा. या स्पेलिंग बी स्पर्धेमध्ये नाशिक जिल्ह्यातनं ज्या 4 गटामध्ये स्पर्धा झाल्या होत्या त्या 4 गटात 2 गटातले जे विद्यार्थी होते ते सिन्नर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून पुढे आलेले आहे. आणि याचं सर्व श्रेय जे आहे हे मी माझ्या शिक्षकांना देते. कोणतीच एक व्यक्ती कोणतंही काम करू शकत नाही, पण ज्यावेळेस टीम वर्क असतं त्यावेळेस विजय हा निश्चितच असतो. त्यानंतरचा पुढचा विषय होता का सुपर 50 हा उपक्रम आपल्या माननीय सीओ मॅडमने हाती घेतला होता. जवळपास आपल्या तालुक्यातले 491 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. 491 पैकी आपले 41 विद्यार्थी हे जे आहेत हे सिलेक्ट झालेले आहेत.
सुपर 50 ही परीक्षा JEE आणि नीट याच्यासाठी घेतली गेलेली होती. आपले मेरिटमध्ये 41 विद्यार्थी आलेले आहेत.
आहे म्हणून खेड्यावरून शहरात चला, पण आमच्या उपनगरांमध्ये जर बघाल तर दिवसेंदिवस पटसंख्या वाढत चाललेली आहे. आमची शालेय समिती, शिक्षक सर्वच या ठिकाणी मेहनत करत असतात. तसेच मी तुम्हाला काही मागेही पत्रव्यवहार केलेले आहेत, अजूनही करणार आहेत. काही आमच्या शाळेच्या काही मागण्या आहेत, काही उपनगरांच्या मागण्या आहेत. मॅडम, आम्ही आपल्याला शालेय समिती आणि मुख्याध्यापक सर्व शिक्षकांच्या वतीने पाचवीच्या वर्गाची मागणी केली होती. आपण चांगला पाठपुरावा करून आम्हाला यश दिलं, त्याबद्दल मी आपले खरं तर आभार मानतो आमच्या उपनगरांच्या वतीने. तसेच मी आमच्या उपनगरांमधील नागरिकांसाठी अंगणवाडी कमी आहेत, त्यासाठी मी खूप पत्रव्यवहार केलेला आहे, पाठपुरावा करत आहे, त्याला आपण मदत करावी. अंगणवाडीसाठी कोणतीही इमारत नाही, त्यामुळे नागरिकांच्या मुलांचे हाल होत आहे. याकडे आपण चांगले लक्ष द्यावे. पाचवी नंतर सहावीचाही वर्ग होईल याची काळजी घ्यावी. आमच्या नगरामध्ये भरपूर दानशूर व्यक्ती आहेत, भरपूर सामाजिक कार्यकर्ते आहेत, शाळेला मदत करत असतात. सगळेच काम शासकीय निधीतून होतं असं नाही, पण सामाजिक कामातून शाळा पुढे नेण्याचं काम आमच्या नगरातील चांगले नागरिक करपे साहेबांसारखे आहेत, मागे बसलेले व्यासपीठावर बसलेले सगळ्या व्यक्तींसारखे आहेत, त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्यावं. आणि या नगरांमधील ज्या शैक्षणिक समस्या असतील आपण सोडवाव्यात अशी आपल्याला सर्व नागरिकांच्या वतीने विनंती करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.